बोला.
नमस्कार, माझं नाव ॲड ॲडव्होकेट अभिजित खोत. अ, आज अ, दा धाराशिव अ, जिल्हा न्यायालयासमोर हे माझं अ, पाच अ, म्हणजे बारावं लाक्षणिक उपोषण आहे. टोटल मी चार जिल्हे कव्हर केलेले आहेत. सव्वीस जानेवारी रोजी जे आढाव दाम्पत्याचा अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली, या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो व त्यांच्या घरच्यांना पन्नास लाख रुपये आर्थिक मदत बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा बा- बार कौन्सिल ऑफ इंडिया व राज्य शासनाला विनंती करतो की यांना घरच्यांना पन्नास लाख रुपये आर्थिक मदत करावी व त्यांच्या लहान मुलाचा शिक्षणाचा खर्च बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा आणि बार कौन्सिल ऑफ इंडिया उचलायला पाहिजे. कारण वकील हा व सर्व वकील ही आमची एक फॅमिली आहे आणि फॅमिलीमधले एका वकिलावर वकिलावर हत्या झालेली आहे, तर त्यामुळं व- व- बार कौन्सिल महाराष्ट्र गोवाने यांचा खर्च उचलला पाहिजे. दुसरी दुसरी गोष्ट, वकील संरक्षण कायदा हा पारित झाला पाहिजे, कारण वकील हा समाजाला न्याय द्यायचं काम करतोय. जर न्याय द्यायचं न्याय द्याय देणाऱ्या वकिलांवर जर हल्ले होत असतील तर वकिलांना न्याय द्यायचा कसा? त्यामुळं त्वरित अ, वकील संरक्षण कायदा पारित झाला पाहिजे. ज्याप्रमाणे कर्नाटक आणि राजस्थानमध्ये वकील संरक्षण मिळालेलं आहे, त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा वकिलांना संरक्षण मिळालं पाहिजे. दुसरी माझी मागणी अशी आहे की सर्व ज्युनियर वकिलांना मासिक वीस हजार रुपये स्टायपन दिला पाहिजे. तसेच दहा लाखापर्यंत अपघात विमा, पन्नास लाखापर्यंत टर्म इन्शुरन्स, ज्या वकिलांची प्रॅक्टिस पंचवीस वर्ष झालेली आहे अशा वकिलांना पंधरा लाख रुपये टर्म इन्शुरन्स दिला पाहिजे. स्थानिक बार कॅन्टीनमध्ये ज्युनियर वकिलांना वीस रुपयाला जेवण दिलं पाहिजे. जर पर जिल्ह्यामध्ये एखादा वकील कामानिमित्त गेला तर त्याची एक दिवसीय राहण्याची मोफत सोय बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा यांनी स्थानिक बारमध्ये गेस्ट रूम ओपन करून केली पाहिजे. त्यामुळे वकील व्यवसाय टिकेल. वकील व्यवसाय कसा करावा याचं सुद्धा ट्रेनिंग बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा दिलं पाहिजे. नुसता ब्लेप कार्यक्रम घेऊन त्यांची जबाबदारी संपते असं नाही आहे. वकिलांकडून ते पंधरा हजार पाचशे रुप पाचशे सनद रूपाने घेत घेतात, तर आता व्हेरिफिकेशन ते पाचशे रुपये घेत आहे. त्यामुळे लाखो रुपयाचा निधी बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा गोवाकडे वेगवेगळ्या रूपाने जमा होतो. त्यामुळे वकिलाचा स्तर, वकील व्यवसाय टिकायचा असेल तर वकिलाचा बौद्धिक स्तर टिकायचा असेल तर वकील व्यवसाय कसा करावा, ड्राफ्टिंग कसं करावं, अर्ज कसं लिहावेत, व कमीत कमी प्रत्येक सिनियरांनी महिन्यात दोनदा कोर्ट अपिअरन्स दिला पाहिजे. नुसतं डायरी मेंटेन करणे, तारीख घेणे प- तारीख घेणे इत्यादी कामं न लावता कोर्टात कोर्ट अपिअरन्स सुद्धा सुद्धा वकिलांना दे- देणे गरजेचं आहे. कारण कोर्ट अपिअरन्स वकील वकील हा वकिली करू शकत नाही.
बरं, नाही माग मागण्या नाही पूर्ण झाल्या तर काय माग पुढची मागणी काय?
यासाठी मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आंदोलनाची तीव्रता ही वाढवण्यात येईल.